मी मिताली, इयत्ता दुसरीत शिकते. आज मी माझ्या शाळेच्या पहिल्या दिवसाबद्दल लिहिणार आहे. शाळा हे एक सुंदर आणि थोडं गोंधळात टाकणारं नाव होतं माझ्यासाठी. जेव्हा आईबाबा म्हणायचे, "मिताली, आता तू शाळेत जाणार आहेस," तेव्हा माझ्या मनात खूप प्रश्न यायचे. शाळा म्हणजे काय? तिथे कोण असतील? बाई रागवतील का? मित्रमैत्रिणी भेटतील का? आणि मग तो दिवस आला, माझ्या शाळेचा पहिला दिवस. सकाळचं गोड वातावरण. आईने मला लवकर उठवलं. आज ती खूप हसत होती. माझी शाळेत जाणारी मोठी मुलगी असं म्हणत होती. मला अंघोळ घालून सुंदर नवा युनिफॉर्म घालून तयार केलं. केसांत छोटीशी चिमणीची क्लिप लावली आणि खूप छानपैकी टिफिन बनवून दिला. बाबांनी माझं दप्तर हातात दिलं आणि आम्ही शाळेकडे निघालो. शाळेच्या गेटसमोर मी उभी होते. खूप सारी मुलं, पालक आणि आवाजांनी भरलेलं वातावरण होतं. काही मुलं आईला घट्ट धरून रडत होती. माझ्याही डोळ्यात थोडेसे पाणी आलं. पण आई म्हणाली, "मिताली, आत खूप मज्जा आहे बघ." मी तिचा हात घट्ट धरून वर्गात गेले. पहिली बाई, पहिलं बाक. वर्गात सुंदर रंगीत फुगे लावले होते. टेबलवर खेळणी होती. बाई खूप गोड हसत होत्या. त्यांनी माझं नाव विचारलं. मी लाजत म्हणाले, "मिताली." "वा, किती गोड नाव," असं म्हणून बाईंनी मला पहिल्या बाकावर बसवलं. शेजारीच एक मुलगी होती. तिनं हळूच हसून हात दिला. "मी साक्षी." आम्ही लगेच मैत्रीण झालो. पहिलं शिकणं, पहिल्या गप्पा. बाईंनी आम्हाला गोष्ट सांगितली, एका छोट्या पक्षाची. मग आम्ही गाणं गायलं, चिऊताई चिऊताई दार उघड. सगळे खूप हसायला लागले. मग आम्हाला रंगीत खडू दिले आणि फळ्यावर सूर्य काढायला सांगितलं. मी पिवळा आणि नारिंगी सूर्य काढला. टिफिन वेळ आणि गोड आठवण. टिफिनमध्ये आईने दिलेली पुरणपोळी मी खूप आवडीने खाल्ली. साक्षीने तिच्या टिफिनमध्ये बटाटे वडे आणले होते. आम्ही दोघींनी एकमेकांसोबत शेअर केला. मी पहिल्यांदाच असं कोणासोबत खाऊन खूप आनंदी झाले. shalecha pahila divas मला कधीच विसरता येणार नाही. त्या दिवशी मी थोडी घाबरले होते, पण नंतर मला कळलं की शाळा म्हणजे दुसरं घर आहे, जिथे बाई आईसारख्या असतात आणि मित्रमैत्रिणी भावंडांसारखे. shalecha pahila divas माझ्या आयुष्यातला सगळ्यात खास दिवस होता.